स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या शहापूर प्रभाग क्रमांक एक इथल्या विविध विकास कामांचा शुभारंभ. यामध्ये आज शहापूर इथल्या तोरणानगर आणि आर के नगर इथल्या गटारी करण्याच्या कामाचा शुभारंभ आमदार राहुल आवाडे आणि माजी आमदार सुरेशराव हळवणकर यांच्या हस्ते पार पडला. तसंच शहापूरमधील समाज मंदिराचं तीस लाखाच्या हॉलच्या कामाचं उद्घाटन आमदार राहुल आवाडे आणि सुरेशराव हळवणकर यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर पाटीलमळा आणि लक्ष्मी मंदिर जवळील रस्त्याच्या कामाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झालं. तसंच के एल मलाबादे नगरमधील सांस्कृतिक हॉलचं उद्घाटन आमदार राहुल आवाडे आणि माजी आमदार सुरेशराव हळवणकर यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर शिवमूर्ती नगर इथं शौचालय बांधण्याचं उद्घाटन आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याचबरोबर शिवनेरी नगर शहापूर इथं खडीकरण आणि मुर्मीकरण रस्त्याचं उद्घाटन आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. ही सगळी कामं जवळजवळ दोन कोटी सेहेचाळीस लाख रुपयांची असून यामुळं शहापूरमधील प्रभाग क्रमांक एकमध्ये विकासाचं नवं पर्व सुरू झालेलं आहे. यावेळी माजी नगरसेवक किसन शिंदे, दादासो भाटले, रणजित अनुसे, भाऊसाहेब आवळे, समीर मुल्ला, सचिन हिरवाडे, सचिन पवार, पंकज कांबळे, विठ्ठल येलपले, राकेश वाजे, कृष्णा सातपुते, भीमराव अनुशे, मनोज महाजन, अनिल जाधव, आरती बनसोडे, सातपुते वहिनी, भारती तराळ, प्रमोद पवार, प्रज्योत कांबळे, अक्षय माने, उषा येलपले, नीलम रेडकर, हुलगप्पा हुलेमणी, प्रथम यरनाळ, राम चव्हाण, अथर्व जाधव, क्रांती माने, अनिल बामनावर, पांडुरंग सोलके, कृष्णा निकम, भगवान बरगाले तसंच शहापूरमधील नागरिक उपस्थित होते.